विटाळ काही ठराविक मुदतीनंतर, साधारणतः सत्तावीस अठ्ठावीस दिवसानंतर स्त्रियांच्या गर्भाशयातून रक्त जाते, त्यालाच विटाळ असे नाव आहे. साधारणतः महिन्यातून एकदा विटाळ जातो. गरोदरपणी व प्रसूतीनंतर काही काल तो बंद असतो. स्त्रियांच्या वयाच्या पंचेचाळीस ते पन्नास दरम्यान विटाळ जाण्याचे बंद होते. विटाळ जाताना वेदना न होणे व इतर कसलाही त्रास न होणे हे चांगले निरोगी प्रकृतीचे लक्षण होय. परंतु चांगली प्रकृती असूनसुद्धा विटाळाच्या वेळी पोटात दुखणे, डोके दुखणे, पाहिजे त्या प्रमाणात रक्तस्राव न होणे, लवकर लवकर किंवा उशिरा विटाळ येणे, वाजवीपेक्षा जास्त स्राव होणे, पांढरा, पिवळा किंवा तांबडा स्राव होणे, विटाळाच्या वेळी अतिशय वेदना होणे, मानसिक त्रास वाटणे वगैरे तक्रारी दिसून येतात. विटाळ न येणे. पंडुरोग, क्षय, गर्भाशय व बीजकोश यांची अपुरी वाढ, जननेंद्रियांचे विकार, पाळीच्या वेळेला थंडी होणे वगैरेमुळे हा विकार संभवतो. औषधे. काळा बोळ, तांबडा बोळ, हिराकस समभाग घेऊन त्यांचे वस्त्रगाळ चूर्ण करावे व ते चूर्ण त्याच्या दुप्पट शंभर ग्राम गुळात मिसळून त्याच्या गोळ्या कराव्या. प्रत्येक एक एक गोळी सकाळ संध्याकाळ द्यावी. औषध साधारणपणे महिनाभर घ्यावयास हवे. याने नियमित विटाळ सुरू होतो. पिंपळ, चिंच, आंबा यांच्या आंतरसाली पाण्यात उगाळून पिण्यास द्यावे. गोमूत्र फडक्याने सात वेळा गाळून फक्त दोन वेळा द्यावे.